पण ज्या वेळेला त्या डोमकावल्याची विष्ठा खाली त्या पारध्याच्या अंगावर पडली ना, त्यावेळेला तो पारधी जागा झाला. आणि जागा झाल्यानंतर पाहतो ते काय, वरती राजहंस आहे, पंख पसरलेला राहिलेला आहे, त्याला काही माहित नाही, फक्त त्याला एवढं माहिती आहे वरती राजहंस आहे, अंगावर विष्ठा पडले म्हणजे ही कोणाची असेल. शस्त्र काढलं आणि त्याला क्षणात मारून टाकलं, क्षणात मारून टाकलं. त्या राजहंसाला काही माहिती नव्हतं. पण मरता मरता मात्र त्याच्या लक्षात आलं, कितीही काही झालं, भले एकटा राहायची वेळ आली तरी चालेल, पण राजहंसाने डोमकावल्याची संगत करू नये, राजहंसाने डोमकावल्याची संगत करू नये. बरं का, एखादा माणूस आपल्याला सोडून जात असतो, एखादा माणूस, आयुष्य हे आपल्या हातात नाहीये, जन्म झालेला आहे, मृत्यू प्रत्येकाला आहे, जावं प्रत्येकाला लागणार आहे. आता जाता जाता काय होईल सांगू शकतो का? काही नाही सांगू शकत ना आपण. जाता जाता काय उठून इथे इथून उठल्यानंतर काय होऊ शकतंय, बोलता बोलता काय होऊ शकतंय. पाण्याचा बुडबुडा आहे मनुष्य देह म्हणजे, नरदेह म्हणजे पाण्याचा बुडबुडा आहे. बरं, जन्म झालेला आहे त्याला प्रत्येकाला जावंच लागणार आहे, कोणी अमरपट्टा घेऊन आलेला नाही, प्रत्येकाला जावं लागणार आहे. जन्म झालेला आहे, मृत्यू ठरलेला आहे, आयुष्य आपल्या हातात नाही, किती असावं ते, किती असावं ते आपल्या हातात नाही आहे. पण तुमच्या सगळ्यांच्या चरणी नतमस्तक होऊन एक सांगतो, किती असावं ते जरी आपल्या हातात नसलं ना, तरी कसं असावं ते आपल्या हातात आहे, कसं असावं ते आपल्या हातात आहे. आणि ज्या वेळेला माणूस एखादा निघून जातोय ना, आज आयुष्यभराचं दुःख त्या आईवडिलांच्या अंतःकरणामध्ये आहे, आयुष्यभराचं दुःख. एकदाच एखादा माणूस मरून जातो, पण आई वडील मात्र विचाराने दुःखाने परत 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 ते त्यांना सत्वत राहणार दुःख. त्या मुलांच्या मनामध्ये, त्या बाईच्या मनामध्ये, त्या बहिणींच्या मनामध्ये, त्या भावांच्या मनामध्ये परत परत ते दुःख सत्वत राहणार, परत परत ते दुःखाने त्यांना ते परत परत अगदी ते विचार त्यांच्याकडे येणार, परत परत विचार त्यांच्याकडे येणार. म्हणून एकच विचार प्रत्येकाने केला पाहिजे की मला जर माझ्या आयुष्याची वाटचाल अतिशय चांगल्या प्रकारे करायची आहे ना, चांगलं जगायचंय, चांगलं वागायचं आहे ना, कर्म ही इंद्रियाधीन आहेत, कर्म ही इंद्रियाधीन आहेत आणि इंद्रिय मनाधीन आहेत. मनाला आवड कसली आहे बरं माणसाच्या? मनाला काय आवडते अधिक करून? चांगलं नाही आवडत, चांगलं आवडत नाही मनाला, बरं का?
मन कुठे धावतोय बघा आपलं. आज साधा आपण नुसता एक शहापूरच्या बाजाराचा जर विचार केला तर तुम्हाला कधीतरी भाजीपाल्याच्या दुकानामध्ये रांगेत उभं राहावं लागलंय का? नंबर लावून लागलंय? बाकीच्या ठिकाणी रांगाच्या रांगा पाहतो ना माऊली आपण, रांगाच्या रांगा पाहतोय की नाही आपण बाकीच्या ठिकाणी? दुधाच्या दुकानामध्ये कधी तुम्हाला रांगेत उभं राहावं लागलंय? दुधाच्या दुकानात बाबा परवा मी टिटवाळाशी तिथून तिकडे जात असताना मी रस्त्याच्या बाजूला सहज बघितलं, अरे बापरे एवढी मोठी रांग संध्याकाळच्या वेळेला, 8-8:30 वाजले असतील. आणि क्षणभर विचार केला, ही एवढी रांग कोणी बरमुडावर आहे, कोणी टी शर्टवर आहे, ह्या टायमाला रेशन देणार तर रेशनवाला तर ह्या टायमाला नसणार आहे. ती रांग कुठपर्यंत आहे त्याचा विचार केल्यानंतर पुढे बाटल्यांचं दुकान होता. माणसाच्या मनाला काय आवडतंय, काय आवडतंय माणसाच्या मनाला? आणि नको त्या गोष्टीकडे मनुष्य सहज आकर्षित होतो, त्याला आकर्षित करावं लागत नाही, त्याला सांगावं लागत नाही, सांगावं लागत नाही त्याला, ते सहज आकर्षित होत आहे. चांगल्याची शिकवण द्यावी लागते, चांगलं शिकवावं लागतंय, चांगलं परत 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 त्याच्या मनावर बिंबवावं लागतंय, परत परत सांगावं लागतंय. माणसाचं मन असं आहे ना, एखादी गोष्ट करायची नाही म्हटलं की ती हटून करायला पाहणार. एखादा लहान पोरगा बघा, त्याला जर सांगितलं ना, ए तू सरळ जा बाबा, त्यांच्याकडे पाहू नको, पाहायचंच नाही त्यांच्याकडं, ते जाता जाता चोरून तरी पाहून जाईल. उचलायचं नाही म्हटलं की उचलणार, करायचं नाही एखादं काम म्हटलं की तो करून पाहणार, बघू तर घरी काय होतंय, पाहू तर घरी काय होतंय. वाईटाकडे मनुष्याची वाटचाल सहज होते, सहज माणूस जातो. जिथे हित आहे ना तिथे आम्हाला सांगावं लागतंय, ते मार्गदर्शन करावं लागतंय. अनहिताकडे माणसाची सहज वाटचाल होते, सहज होते. म्हणून आयुष्यामध्ये जर बसायचंच असेल ना तर चांगल्या जागी बसा. कोणाच्या जोडीला बसायचंच आहे ना चांगल्याच्या जोडीला बसा. ज्याचे विचार ऐकायचे आहेत ना चांगले विचार ऐका. जर आयुष्यामध्ये आपल्या चांगल्या प्रकारे राहायचंय, वागायचंय, जगायचंय तर हे सगळं संगतीवर अवलंबून आहे, आपल्या राहण्या जगण्यावर अवलंबून आहे. शेणकिड्याने भुंग्याची संगत केली. आता घोंगेरे अनेक प्रकारचे आहेत, पण तो घोंगेरा कुठला होता माहितीये का? फुलातला मकरंद सेवन करणारा घोंगेरा होता. इकडे शेणकिडा आहे, पण शेणकिड्याने संगत कोणाची केली?
एखाद्या व्यसनाधीन झालेल्या माणसाने महाराजाच्या जोडीला बसावं, पण महाराजाने व्यसनाधीन झालेल्या माणसाची संगत करू नये. बरं का? पाचवीच्या विद्यार्थ्याला जर वाटतं ना की मी सहावीमध्ये जावं, तर त्यांनी सहावीच्या विद्यार्थ्याशी संगत करावी, त्याच्या जोडीला अधिक करून राहावं. वर्गामध्ये जी हुशार विद्यार्थी आहेत त्यांच्या जोडीला राहावं, त्यांनी तिसरीच्या पोराच्या जोडीला राहावं का बरं? तिसरीच्या पोराच्या जोडीला अधिक करून संगत करावी का बरं? त्याचेच विचार, त्याचाच अभ्यास त्यांनी करावं का बरं? आम्हाला जर चांगल्या विचारामध्ये राहायचंय, जगायचंय ना, शेणकिड्याने भुंग्याची संगत केली आणि तो घोंगेरा पण कुठला होता? मकरंद सेवन करणारा होता. चांगली संगत केली ना त्याने. आणि एक दिवस एकत्र राहता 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 त्यांची भेट कुठे व्हायची? हे गावं वेगवेगळी त्यांची, पण भेट शहापूरला, बरं का? मग एकदा त्या शेणकिड्याने सांगितलं त्या कोणाला, भुंग्याला, दादा एवढ्या दिवस आपण एकत्र भेटतोय, एकत्र देवाणघेवाण करतोय विचारांची, तुमचे विचार मला पटतात, तुमचं मार्गदर्शन मला आवडतंय, तुमची संगत मला अतिशय चांगल्या प्रकारे वाटते. आता एवढ्या दिवस आपण बाहेरच भेटतो, एक दिवस तरी माझ्या घरी या ना. कोण म्हणतोय? शेणकिडा. कोणाला म्हणतोय? भुंग्याला. आता भुंग्याला काय माहित नाही हा कुठे राहतोय, काय राहतोय, कुठे याचं घर वगैरे काय, पण ठीक आहे चला, आता एवढी ओळख जर झाली तर यांनी याचा आग्रह आपण जावं. आणि म्हणून मग काय केलं माहितीये का, दोघे पण निघाले. रस्त्यामध्ये बाता सांगत सांगत विचारांची देवाणघेवाण करत करत निघाले. आणि मग लांबूनच तो शेणकिडा दाखवतोय, दादा त्या रस्त्याच्या बाजूला आता ज्या म्हशी गेल्यात की नाही ते घर माझं, बरं का? या घोंगेऱ्याने त्या भुंग्याने लांबूनच बघितल्याबरोबर हात जोडल्याने काय म्हणाला माहितीये का, दादा तुझ्या आग्रहास्तव इथपर्यंत आलं, तुझं घर बघितलं बस झालं, माझे काही नियम आहेत कुठे जायचं आणि कुठे नाही जायचं. काय समजतंय का? ज्याच्या गळ्यात माळ आहे ना, तुळशी माळ, ज्याच्या कपाळाला टिळा आहे ना, बरं का, जो जगद्गुरु तुकोबांच्या विचारांचा प्रसार प्रचार करतोय, माऊलींच्या विचाराने प्रेरित झालेला जो आहे, आध्यात्मिक क्षेत्रामध्ये जो कार्य करतोय ना, त्याची संगत आम्हाला अखंड पाहिजे, अखंड पाहिजे त्याची संगत आम्हाला. जर त्याच मार्गाने आम्हाला चालायचं आहे, जर त्याच विचाराने आम्हाला चालायचंय, तर त्याचीच संगत पाहिजे ना आम्हाला.
आणि म्हणून मग याने सांगितलं की भुंग्याने, बाबा माझे नियम आहेत, कोणाकडे जायचं किंवा कोणाकडे नाही जायचं. बरं का? आज आपल्या समाजामध्ये अशी काही माणसं आहेत बाबा, डासांना अगरबत्ती लावतात पण देवाला लावत नाहीत. मला बाकीच्यांच्याशी गरज नाही, मला बाकीच्यांची गरज नाही. आमच्याच मावश्या आत्या अजून अशा काही आहेत की त्यांच्या घरात अजून दिवा लागला जात नाही. जगद्गुरु तुकोबा काय म्हणतात माहितीये का? जेवायचं लांब झालं, जेवायचं लांब गेलं, पाणी पण पिऊ नका, पाणी पण पिऊ नका. ज्या ठिकाणी आम्हाला माऊलींचे विचार ऐकायला मिळतात, श्रवणाला मिळतात, ज्या ठिकाणी आध्यात्मिक क्षेत्राचं कार्य आम्हाला पाहायला मिळतंय आणि ज्या ठिकाणी खऱ्या अर्थानं देवाचं दर्शन घडलं जातंय, ज्या ठिकाणी अगरबत्ती आहे, अगरबत्तीचा सुगंध दरवळला जातो, ज्या ठिकाणी दीप प्रज्वलित केलेला आहे, अशा ठिकाणी आम्ही स्थिर झालो पाहिजे, बसलो पाहिजे. जेवढा वेळ आम्ही त्यांच्या सान्निध्यात राहू ना, तेवढे विचारांची देवाणघेवाण होईल, चांगल्या विचारांची देवाणघेवाण होईल. आणि म्हणून मग त्या शेणाचं घर बघितल्याबरोबर मग त्या भुंग्याने सांगितलं, दादा मी येऊ शकत नाही तुझ्या घरी, माझे काही नियम आहेत, पण तुझ्या आग्रहास्तव इथपर्यंत आलो, ठीक आहे, आता एक काम कर, उद्या तू माझ्या घरी ये, तुला घ्यायला येतोय मी. आणि मग शेणकिड्याने सांगितलं, दादा ठीक आहे, चल हरकत नाही. बरं का? सूर्य उगवतीच्या वेळेला तो घोंगेरा, तो भुंगा त्या शेणकिड्याला घ्यायला आला आणि त्याच्या घरी घेऊन गेला. आताच उगवलेला एक फुल आहे, त्याचं घर बरं का, त्या घोंगेऱ्याचं घर. त्या फुलाचा सुगंध घेतल्याबरोबर तो शेणकिडा बोलतोय, हे आयुष्यात कधी अनुभवलं नव्हतं, हे आयुष्यात कधी बघितलं नव्हतं. म्हणे काहीच नाही, हे काय आहे, मकरंद सेवन कर. आणि एकीकडे तो भुंगा मकरंद सेवन करतोय, एकीकडे हा शेणकिडा मकरंद सेवन करतोय. तो मकरंद सेवन करता करता तो शेणकिडा बोलतोय, आयुष्यात कधी चव पण नव्हती या गोष्टीची, कधी खाल्लेलंच नव्हतं, कधी बघितलेलंच नव्हतं. एवढा रममाण झाला ना तो शेणकिडा, एवढा रममाण झाला ना, तो भुंगा उडून गेला, तो भुंगा घर सोडून बाजूला झाला, पण हा मात्र तिथे रममाण होऊन गेला. त्या मकरंद सेवनामध्ये आणि त्या सुगंधामध्ये रममाण होऊन गेला. थोड्याच वेळामध्ये एक पुजारी आला, ते फूल तोडलं आणि ते फूल नेऊन पांडुरंग परमात्म्याच्या चरणावर टाकल्याबरोबर फुलाबरोबर तो शेणकिडाही पांडुरंग परमात्म्याच्या चरणावर पडला.
आणि मग तो स्वतःला धन्यता मानू लागला, स्वतःला धन्य मानू लागला की अरे चांगल्या संगतीमुळे कधी हे चरण मला प्राप्तही झालं नसतं, आज पांडुरंग परमात्म्याच्या चरणी मी पडलेलो आहे, मी चरणी त्या ठिकाणी आलेलो आहे, पांडुरंग परमात्म्याच्या चरणी. म्हणून आमच्या जीवनाचा जर आनंद आम्हाला घ्यायचा आहे ना, आमच्या आयुष्याचा जर आम्हाला आनंद घ्यायचा आहे ना, तर आम्ही चांगल्याची संगत केली पाहिजे. बरं का? आज काय झालंय माहितीये का? आपल्या समाजाचा जर विचार केला तर व्यसनाधीन झालेले तरुण आम्हाला जास्त पाहायला मिळतात. बरं का? तुम्ही कुठेही हरिनाम सोहळ्याला जा, कुठेही हरिनाम सोहळ्याला जा, तिथे वीणा घेतलेले तुम्हाला बाबांच्याच वयाचे पाहायला मिळते. खरंय की खोटं आहे बाबा? वीणेकरी तुम्हाला कोण पाहायला मिळतील माहितीये? बाबांच्या वयाचे. कीर्तन एकीकडे चालू असतात ना, कीर्तनाला बसणार नाही तरुण, बाजूला कुठेतरी मोबाईल मध्ये बोट घालत बसणार, टाइमपास करत बसणार. प्रवचन चालू असेल प्रवचनाला बसणार नाहीत, उलट प्रवचनकाराची चेष्टा करत बसणार, प्रवचनाला जे श्रवणाला बसलेत ना त्यांची चेष्टा करत बसणार. आणि म्हणून याचा दुष्परिणाम काय होतो माहितीये का? आमच्या बहुजन समाजातील अनेक तरुण आज नको ते व्यसनाधीन झालेले, नको ते नाद लागलेले आणि उद्ध्वस्त झालेले, बर्बाद झालेले कितीतरी आम्हाला पाहायला मिळतात, उद्ध्वस्त झालेले पाहायला मिळतात. त्याला कारण हे आहे, वैराग्याचे महामेरू असलेल्या जगद्गुरु तुकोबांच्या पदस्पर्शाने पावन झालेला हा महाराष्ट्र आहे. आम्ही कसं जगावं, कसं वागावं, प्रत्येक तरुणाने आदर्श घ्यावा जगद्गुरु तुकोबांचा. कशा प्रकारे राहता आलं पाहिजे, कशा प्रकारे जगता आलं पाहिजे, वागता आलं पाहिजे. आणि क्रांती ही तारुण्यातच करता येते, तारुण्यातच अधिक करून करू शकतो आपण. त्या तारुण्याचं बळ, त्या तारुण्याचं सामर्थ्य जर आम्ही देवासाठी, देशासाठी आणि धर्मासाठी जर वापरलं ना, खर्ची केलं ना, तर निश्चित भविष्याची चिंता आम्हाला नसते. भविष्याची चिंता करायची आम्हाला गरजही लागणार नाही, गरजही लागणार नाही. आज वय वर्ष 80 असताना सुद्धा बाबा आमच्या समोर प्रवचन श्रवण करतायत. तारुण्यात कसला तरी त्याग केला म्हणून प्रवचन श्रवण करतात ना, तारुण्यात त्याग घडला म्हणून बसलेत ना, का त्यांच्या पुढ्यात काही आलंच नाही?
आयुष्यामध्ये प्रत्येक गोष्ट समोर येत असते. काय आपलीशी करायची, काय दूर करायची आणि काय आपलीशी करायचं हे आपल्यावर असतंय. रस्त्यात जाताना सुगंध येत असतो ना दुर्गंध येत असतो. आपण कुठे थांबायचं आहे हे आपल्यावर अवलंबून आहे. तसं आयुष्याचा प्रवास करत असताना आम्हाला अनेक अनुभव येत असतात. चांगल्या गोष्टी अनुभवायला येतात आणि वाईट गोष्टी अनुभवायला येतात. आम्ही काय घ्यायचं आहे हे आमच्यावर अवलंबून आहे, हे आमच्यावर अवलंबून आहे. 16व्या वर्षी जर माऊली ज्ञानोबा आम्हाला ज्ञानेश्वरी सारखा सर्वश्रेष्ठ ग्रंथ जर देतात, अमृत अनुभवासारखा जर सर्वश्रेष्ठ ग्रंथ देतात, तारुण्यामध्ये वयाच्या अवघी 16व्या वर्षी माऊली भावार्थ दीपिका अर्थात ज्ञानेश्वरी देत आहेत. आम्ही विचार केला पाहिजे ना, आम्ही आमच्या तारुण्यात काय करायला पाहिजे, आम्ही काय करायला पाहिजे. कमीत कमी ती वाचायला तरी सद्बुद्धी निर्माण झाली पाहिजे ना. किती सामर्थ्य आहे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी, एक तरी ओवी अनुभवावी, एक तरी. एक एक ओवीमध्ये एवढं सामर्थ्य, एवढं सामर्थ्य आहे की आम्ही जर ती ओवी अंतःकरणपूर्वक जर वाचली, अंतःकरणपूर्वक जर तिचा विचार केला तर आमच्यामध्ये बदल, परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही. आणि प्रवचन हे परिवर्तनासाठी आहे, परिवर्तनासाठी. दुर्दैव काय माहिती आहे का, आमच्या लहान लहान मुलांच्या हातामध्ये 15-15, 20-20 हजाराचे मोबाईल आम्ही सहज देतोय, पण 20 रुपयाचा हरिपाठ ग्रंथ देत नाही. हे दुर्दैव आहे, बरं का. आमच्या टायमाला आम्ही जर रडायला लागलो ना, बरं का, आमच्या लहानपणी, आपल्या लहानपणी आपण जर रडायला लागलो तर आई लाटणा घ्यायची, खरं आहे की खोटं आहे, आणि 2-4 मारायचे. आता मारल्यावर रडू थांबणार का अजून रडणार तो? पण थांबायचा, त्याला माहिती तिसरा पडायला नको. आता पोरग जर रडायला लागलं तर आई काय करते, त्याने गप बसावं म्हणून काय करते, मोबाईल देते. आम्ही जर जेवायला नखरे करायला लागलो ना, 2-4 द्यायची, आई मांडीवर बसवायची आणि आम्हाला भरवायची ती, 2 घास तरी खा. आता मुलगा जर जेवत नसेल ना तर एकीकडे एका हातामध्ये मोबाईल आणि दुसऱ्या हातामध्ये जेवतोय ते. बरं, ते एवढं त्या मोबाईल मध्ये रमतय ना, एवढं रमतय ना की ते काय खातंय ही त्याला माहिती नाही. काय खाते खाण्याकडे लक्षच नाही ना त्याचं, लक्षच नाही त्याचं. आणि म्हणून त्याचा दुष्परिणाम काय झाला माहिती आहे का? जे आम्ही सहन केलंय ना, जे बाबांनी सहन केलंय ना, ते आम्ही सहन करू शकत नाही, आणि जे आम्ही सहन केलंय ते ही लहान पोरं सहन करू शकत नाही.
पूर्वी मृत्यूला कारण फक्त दोनच, एक तर आजार किंवा अपघात. अपघात अतिशय कमी, कारण गाड्याच नव्हत्या. बरोबर आहे की नाही बाबा? आजाराला कारण फक्त काय, आपला मृत्यूला कारण फक्त आजार. आता आजारी होऊन कमी, आजारी होऊन कमी, बरं का? म्हणजे उलट आश्चर्य वाटतंय की ही पोरं कशी काय निर्णय तरी कशी काय घेतात, आणि काही गोष्टी आपल्याला कधी स्पर्शही झाला नाही त्या विचारांचा, ते पटकन निर्णय घेऊन मोकळे होतात त्या गोष्टीचा, आपल्याला स्पर्शही झालेला नाही. शाळेत असताना काही 10वी 12वीची मुलं जर समजा फास घेऊन आत्महत्या करत असतील, यांना समजलं कसं काय हे सगळं? अजून आम्हाला माहिती नाही ती गोष्ट कशी काय काय आहे ती. हे का सांगावं लागतंय माहिती आहे का? प्रवचन जे आहे ना दादांच्या 11व्यांच्या निमित्त आहे, त्यांच्या स्मरणार्थ आहे, पण परिवर्तन व्हावं म्हणून आम्ही प्रवचन ठेवतोय. कीर्तन का ठेवतोय? परिवर्तन व्हावं म्हणून आम्ही कीर्तन ठेवतोय. परिवर्तन का पाहायला मिळत नाही? जिकडे आमचं मन रमायला पाहिजे तिकडे रमत नाही, आणि जिकडे नको तिकडे अगदी आवडीने रमलं जातंय, आवडीने रमलं जातंय. नको त्या गोष्टींकडे लगेच आकर्षित होतंय, इकडे त्याला वळवावं लागतंय, परमार्थाकडे वळवावं लागतंय त्याला. उद्धार व्हायचा आहे ना, उद्धार करून घ्यायचा आहे ना, देव प्राप्त झालं पाहिजे, देवाला आपण त्या ठिकाणी स्थिर झालो पाहिजे, एकरूप झालं पाहिजे, तदाकार वृत्ती निर्माण झाली पाहिजे, जीवशिवाय ऐक्य झालं पाहिजे. सोपं आहे ना? मयव मना आगस्व मय बुद्धी निवेश हा निवेशिष्यसी मयव आता रुद्वन संशय हा. काय म्हणतात भगवंत? जे मन बुद्धी इही घर केले माझ्या ठाई, तरी मग सांगे काही मी तो ऐसे उरे. नोहे सारेता निराळे लवण मेळविता जले. मिठाची निर्मिती कशापासून झाली बरं? पाण्यापासूनच ना. पण एकदा काय पाण्याच्या संपर्कात आलं मीठ की त्याचं अस्तित्व राहतंय? त्याचं अस्तित्व राहतंय का? आलासी कोठुणी जासी कमण्या रे ठाया, घरदार नोहे तुझी अवघी लटकीच माया. सावध होई बापा काळ लागला मापा, प्रपंची गुंतू नको पाय बुडत असे पापा. आम्ही आलोय कुठून? जगद्गुरु तुकोबा म्हणतात आम्ही वैकुंठीचे वासी. कशासाठी आलोय? हे धर्म कार्य करण्यासाठी, हे देव कार्य करण्यासाठी, समाज कार्य करण्यासाठी, समाजामध्ये जनजागृती करण्यासाठी, समाज प्रबोधन करण्यासाठी. आम्हालाही चांगलं वागता वागता इतरांनाही चांगलं वागता आलं पाहिजे. आम्हाला जगता जगता इतरांचाही जगण्याचा विचार आम्ही केला पाहिजे. आम्ही सुखी होता होता इतरांच्याही सुखाचा विचार आम्ही केला पाहिजे. खरा तो एकची धर्म जगाला प्रेमार पावे.
आम्हाला तसं वागता आलं पाहिजे, जगता आलं पाहिजे आणि इतरांनाही ते देता आलं पाहिजे. याची कारणाशी आलेलो आहोत, आलो याची कारणाशी का ह्याची कारणाशी फक्त. क्षुधा, तृषा, आलस्य, निद्रा आणि मैथुन आपल्याकडे 5 भाग आहेत, प्राण्या पक्ष्यांकडे पण तेच आहेत ना. भूक त्यांनाही लागते ना. 4-5 घरं कुत्रा फिरला एखाद्या ठिकाणी, त्याला अर्धी भाकरी भेटली का ते लगेच गप्प बसते कुठेतरी एखाद्या कोपऱ्यात जाऊन. माणूस बसतोय, हत्तीचं एवढं मोठं पोट असताना सुद्धा भरतंय, पण माणसाचं टिचभरच आहे, मरतय तरी भरत नाही. दुर्दैव आहे, मरतय तरी भरत नाही, दुर्दैव आहे ना. अहो पोट जरी भरलं तरी मन रित राहतंय. म्हणून तर एखाद्या वेळी पंगतीत बसला आणि आवडीचे लाडू असले की दोन ते आणते, दोन तीन आणतंय तिथेच, आणि भेटलेच जास्त तर रुमाला गुंडलून घरी आणते. पोट भरलेलं आहे, मन रित आहे. त्या मनाला जर स्थिर करायचंय ना आम्हाला, त्या मनाकडून जर चांगली कर्म करून घ्यायची आहेत ना, मनरूपी घोडा जर आवरायचा असेल तर सारथी भगवान श्रीकृष्णच पाहिजे. बरं का? ते कोणाच्या इथे आवरत नाही, आवरलं पाहिजे ना ते. मनावर कंट्रोल जर ठेवायचं असेल ना तर त्यासाठी आम्हाला काय केलं पाहिजे, जगद्गुरु तुकोबाच वाचले पाहिजेत, माऊली ज्ञानोबाच वाचले पाहिजेत. आम्ही संतांचाच विचार केला पाहिजे. इंद्रिय मनाधीन आहेत, मन ज्याप्रमाणे सांगतंय त्याप्रमाणे ते इंद्रिय कार्य करत असतात. ते मन आम्हाला देवाच्या चरणी ठेवायचंय, देवाच्या चरणी व्हायचंय, देवाच्या चरणी स्थिर करायचं आहे. आज जी आवड मनाला लागलेली आहे ना, त्याच्यात काय करायचं, आम्हाला परिवर्तन करायचं आहे. जेवढी आवड संसाराची आहे ना तेवढी आवड परमार्थाची लागली पाहिजे. दोन गोष्टी आहेत, एक संसार एक परमार्थ. एक आवडीने करायचं, एक सवडीने करायचंय. बरं का? याच्यातलं जे आवडीने करायचंय ते आम्ही सवडीने करतो आणि जे सवडीने करायचंय ते आवडीने करतो. संसार सवडीने करायचा आहे तो आम्ही आवडीने करतो, आणि परमार्थ आवडीने करायचा आहे तो आम्ही सवडीने करतोय, सवडीने करतोय आम्ही. वेळ मिळाला तर आम्ही नामस्मरण करतो, वेळ मिळाला तर आम्ही ग्रंथ वाचन करतो, वेळ मिळाला तर आम्ही प्रवचन श्रवण करतो, वेळ मिळाला तर आम्ही कीर्तन श्रवण करतो, वेळ मिळाला तर आम्ही काकडा करतो, वेळ मिळाला तर आम्ही हरिपाठ करतो, वेळ मिळाला तर आम्ही देवाचं नामस्मरण, नामचिंतन, देवाचं स्तवन करतो, वेळ मिळाला तर. बाकी फुल टाइम आमचा संसार, फुल टाइम संसार.
अहो, आता ह्या मागच्या एकादशीच्या वेळेला या दिंड्या निघालेल्या ना, इथल्या इथे आपण काही टाकेश्वरीला वगैरे जातात नाही का, मी बघितलं तर काही महिला अशा होत्या ना, त्या रस्त्यामध्ये नाही का कोणी पण काही आपल्याला चिप्सचे पॅकेट देतात, काही वेफरचे पॅकेट देतात, काही ते साबुदाण्याचा चिवडा असतो, म्हणजे त्या दिवशी उपवास असल्या कारणाने उपवासाच सगळे देतात. काहींनी बघितलं तर ते खाईपर्यंत ते खातात आणि 2-4 पाकिटं परत पिशवीत पण टाकतात. काहींच्या बरोबर ह्या अशा मोठमोठ्या.